अशी विधानं करून ज्यांनी जनाधार गमावत चालेल, ज्यांचा कमी होत चाललेला आहे, अशी लोक असे बेताल विधानं करून प्रकाश झोतात राहण्याचा प्रयत्न करतायत. खरं जितेंद्र आव्हाडच्या वक्तव्याचा तर मी अतिशय तीव्र शब्दात निषेध करतोय. माफी मागून झालेलं नुकसान किंवा श्रीरामाच्या बद्दलचं केलेलं वक्तव्य हे त्यातून आमच्या ज्या भक्तांच्या भावना आहे ह्या तर त्या ज्या दुखावलेल्या आहेत त्या कधी ती जखमा झालेल्या आहेत त्या कधी पुसून निघणार नाही, भरून निघणार नाही. माफी मागणं काय, माफी मागण्यापेक्षा त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षांना थोडी जरी चाल शिल्लक असली तर त्यांनी तात्काळ त्यांचा आमदारकीचा राजीनामा घेतला पाहिजे, त्यांना पक्षातून बडतर्फ केलं पाहिजे. आणि जे मोठ्या मोठ्या वल्गना आपण करत होतो, शेवटी आता लोकांचा विश्वास पक्षावर राहिला नाही, पक्ष नेतृत्वावर राहिला नाही, म्हणून आता लोक पर्याय शोधत आहेत आणि बहुतांशी मंडळी भाजपमध्ये यायला इच्छुक आहे.
साहेब, महायुतीमधल्या एका नेत्यांनी काँग्रेस आमदार सतेज पाटील यांचा 2 नंबरचा व्यवसाय आहे, ते लवकरच भाजपमध्ये दिसतील असं म्हटले. मग भाजपमध्ये आल्यानंतर एक नंबर होते असं म्हणायचं का?
आपल्या संपर्कात ते आहेत.
नाही, असं आहे, सतेज पाटलांचा कोणता व्यवसाय मला माहीत नाही. ते आमदार आहेत, ते संस्था चालवत आहेत, त्यांचा 2 नंबर व्यवसाय आहे की म्हणून ते भाजपमध्ये येत आहेत. आता कोणी आज शोध लावला मला माहीत नाही, पण तशी कुठली माहिती माझ्याकडे नाही.
साहेब, महालक्ष्मी
असं की राहुल गांधींची यात्रा काही नवीन नाही आहे. त्यांनी आता काश्मीर, कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत यात्रा काढलीच होती, तर 3 राज्य गेले. आता यात्रेमुळे बाकीचे काही थोडेफार राज्य शिल्लक आहेत ते सुद्धा जातील अशी अवस्था अशी सुद्धा परिस्थिती.
महाराष्ट्रात सुद्धा 5 दिवस असणार आहे.
म्हणून जी काही थोडेफार शिल्लक राज्य राहिलेले आहेत आणि पक्षात थोडेफार काही लोक शिल्लक राहिलेले आहेत ते सुद्धा राहणार नाही अशी अवस्था यात्रेमुळे होणार आहे.
तुमच्या संपर्कात किती आहे?